नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 15 नोव्हेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल ज्वारी आवक 1 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 665 क्विंटल, कमीत कमी 5675, सर्वसाधारण 6075, जास्तीत जास्त 6546 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 202 क्विंटल, कमीत कमी 6301, सर्वसाधारण 6921, जास्तीत जास्त 7221 रुपये क्विंटल जात होते हिरवा. शेतमाल तूर आवक 22 क्विंटल, कमीत कमी 8525, सर्वसाधारण 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 9300 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 3 क्विंटल, कमीत कमी 9401 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 779 क्विंटल, कमीत कमी 5425, सर्वसाधारण 6613, जास्तीत जास्त 7125 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 11 क्विंटल, कमीत कमी 5200, सर्वसाधारण 5307, जास्तीत जास्त दर 5415 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 28 क्विंटल, कमीत कमी 5000 रुपये, सर्वसाधारण 5200, जास्तीत जास्त दर 5660 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 45,547 क्विंटल, कमीत कमी दर 3838, सर्वसाधारण 4036, जास्तीत जास्त दर 4193 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.